की विद्यार्थ्यांची गडबड, गोंधळ, खडे खेळणं, एकमेकांना हात लावणं, गप्पा करणं, मध्येच हसणं अशा गोष्टी सुरू असतात. परंतु आज मात्र एकदम पिनड्रॉप सायलेन्स सगळे बसले. खाकी वर्दीचा धाक काय असतो हे याच्यावरूनच कळतं खऱ्या. मित्रांनो, या विद्यालयाची परंपरा अत्यंत मोठी आणि सुजलाम सुफलाम अशी परंपरा आहे की अनेक माजी विद्यार्थी नियमित विद्यालयाला भेट देण्यासाठी येत असतात. आणि या विद्यापीठाच्या, या विद्यालयाच्या मातीचा गुण कोणता, तर इथली मुलं त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात अतिशय उच्च पदावर पोहोचली आहेत. आणि अशाच अनेक हिरेंमध्ये, या विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांमध्ये, या सावित्रीचे पुत्र आणि सावित्रीच्या लेकींमध्ये एक महत्वाचं नाव म्हणजे डॉक्टर वंदना अशोक कारखेले, ज्यांचे वडील या विद्यापीठाचेच कर्मचारी आणि या विद्यार्थिनी 2008 मध्ये 10वी आणि 2010 मध्ये 12वी सायन्स उत्तीर्ण झाले. या विद्यापीठामध्ये परंपरा की स्पर्धा परीक्षा द्यावी, उच्चपदस्थ अधिकारी व्हावं आणि त्या प्रेरणेने या देखील भारावल्या गेल्या होत्या. 12वी नंतर त्यांनी BAMS complete केलं. डॉक्टर म्हणजे वैद्यकीय क्षेत्रातली पदवी त्यांनी धारण केली, परंतु त्यानंतर लगेचच त्यांनी MPSCचा अभ्यास सुरू केला. 2016 मध्ये त्या PSI झाल्या. त्यानंतर 2017 साली गुप्तवार्ता विभाग, जो पोलीस डिपार्टमेंटचाच एक भाग आहे, तो त्यांच्याकडे होता. परंतु एकदा मी परीक्षा पास झाल्या आणि कुठली तरी एक पोस्ट मिळाली म्हणून यापुढे काही करण्याची गरज नाही असा विचार न करता त्यांनी अभ्यास चालूच ठेवला आणि 2018 साली पुण्यामध्ये नायब तहसीलदारपदी त्यांची नियुक्ती झाली.
त्यावरही त्या थांबल्या नाहीत, कारण आयुष्यामध्ये कधीतरी अजून मी उच्च पदावर जावं यासाठी अभ्यास सुरू ठेवला आणि 2019 साली MPSC परीक्षेच्या माध्यमातून MPSCचं सर्वोच्च पद 2019ला त्यांची DYSP म्हणून नियुक्ती झाली. त्यानंतर ट्रेनिंग वगैरे सगळ्या गोष्टी झाल्यात आणि आज त्या वर्ध्यामध्ये पोलीस उपअधीक्षक म्हणून त्या काम बघतायत. अतिशय उत्तम काम त्या करतायत आणि या विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी म्हणून या विद्यालयाला आपल्याला सगळ्यांना त्यांचा सार्थ अभिमान आहे. कधीतरी या ठिकाणी तुमच्यासारखंच या पटांगणावर बसलेली आपली एक विद्यार्थिनी या ठिकाणी प्रमुख पाहुण्या म्हणून येतात आणि आल्यानंतर त्यांनी एखादा विद्यार्थी उच्च पदावर गेल्यानंतर सुद्धा किती विनयशील असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आल्यानंतर त्यांनी सगळ्यात पहिला प्रश्न विचारला, सर मला वेळ नाही झाला ना म्हणून. आणि आतमध्ये ऑफिसमध्ये बसल्यानंतर त्यांनी अगदी जुन्या शिक्षकांपैकी कोण कोण आहेत अगदी नावासह त्यांनी चौकशी केली. म्हणजे ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे की मी उच्चपदस्थ अधिकारी झाले असेल परंतु या विद्यालयाची विद्यार्थिनी आहे ही भावना आणि तो मनातला भाव अजूनही त्यांनी जपलाय आणि म्हणून आपल्या विद्यालयाच्या वतीने त्यांचं सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन. त्यांचे खूप ठिकाणी सत्कार झाले असतील, परंतु ज्या ठिकाणी आपण शिकतो त्या ठिकाणचा सत्कार हा सर्वोच्च असतो, कारण सत्कार्य करण्यासाठी जी जमीन, जी माती आणि जी शाळा आपल्याला घडवते तिथला सत्कार हा खूप महत्वाचा असतो. आणि म्हणून आपल्या विद्यालयाच्या, आपल्या संस्थेच्या वतीने मी विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय तुपविरे सर यांना विनंती करेन की त्यांनी आपल्या विद्यार्थिनी आणि सद्यस्थिती DYSP असणाऱ्या डॉक्टर वंदना कारखेले मॅडम यांचं स्वागत, त्यांचा सत्कार या ठिकाणी विद्यालयाच्या वतीने करावा. अशी एक उत्तम कन्या घडविणाऱ्या त्यांच्या मातोश्री आशाताई कारखेले या देखील या ठिकाणी आलेल्या आहेत. मी विद्यालयाचे उपमुख्याध्यापक डोंगरे सर आणि आढाव मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आशाताई कारखेले यांचं स्वागत या ठिकाणी करावं, कारण अशी कन्या आपल्या कुटुंबामध्ये घडवणं यामध्ये आईचा अत्यंत मोलाचा वाटा असतो आणि म्हणून त्या मातोश्रींचं देखील या ठिकाणी स्वागत, त्यांचा सत्कार या ठिकाणी आढाव मॅडम करतायत. त्या मातेचं देखील आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूयात. त्यांच्या समवेत असणारे त्यांचे बंधू श्रीकांतजी कारखेले यांचा सत्कार बाबा सरांनी करावा अशी यांना विनंती करतो. श्रीकांत कारखेले. याबरोबरच त्यांचे आलेले मावसभाऊ गणेशजी आव्हाड यांचं स्वागत आदरणीय तुपिरे सरांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. गणेशजी आव्हाड. जाधव सर त्यांचं स्वागत करतील. आणि यांचे दुसरे बंधू अभयजी विटेकर यांचं स्वागत या ठिकाणी तुपिरे सरांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. पूर्वीच्या काळी कुटुंबामध्ये मुलगा हाच वंशाचा दिवा असं म्हटलं जायचं, पण नंतर नंतर म्हणायला लागले की मुलगा हा वंशाचा दिवा जरी असला तरी मुलगी ही पणती असते. पण खरं तर वंदना मॅडमकडे बघून असं वाटतं की मुलगी ही नुसती पणती नाही तर ती मशाल सुद्धा होऊ शकते. आणि म्हणून या मातेच्या मनामध्ये की केवळ पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, या पल्याड जाऊन कन्या व्हावी ऐशी करती की जिच्या कर्तृत्वाने तळपे धरती, ही भावना साहजिकच त्या मातेच्या मनामध्ये येत असेल.
आणि म्हणून आपण वंदना कारखेले मॅडम यांचं मार्गदर्शन, त्या तुमच्याशी संवाद साधणार आहेत. तत्पूर्वी त्यांच्या सोबत आलेले अजून एक त्यांचे कुटुंबाचे सदस्य प्रतीक पवार हे देखील त्यांच्या सोबत आलेत. मी विनंती करेन डोंगरे सरांना की त्यांनी त्या प्रतीक पवार यांचं देखील स्वागत करावं. आणि यानंतर आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी ज्यांच्या सगळे अनुभव त्या ठिकाणी आपल्याशी शेअर करणार आहेत, त्या वंदना कारखेले मॅडम यांना विनंती करतो की आपण या विद्यार्थ्यांशी संवाद साधावा.
आदरणीय व्यासपीठ, आदरणीय तुकुवीरे सर, सर्व माझे गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो, खरं तर मेटकर सरांनी एवढा सुंदर परिचय करून दिलाय की मी आता काय बोलणार असं मला प्रश्न पडलाय. सगळ्यात पहिल्यांदा मी माझा अल्पसा परिचय करून देते. माझं नाव डॉक्टर वंदना अशोक कारखेले. आपण जसं या ठिकाणी आज बसला आहात, तसंच मी देखील काही वर्षांपूर्वी असंच या ठिकाणी प्रार्थनेला जमून या शाळेत शिकलेली आहे. आणि आज ज्या शाळेत मी शिकले त्या शाळेत विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याची मला संधी मिळत आहे, त्याबद्दल मला खरंच सर, मी तुमची खरंच खूप आभारी आहे की आपण ही संधी मला उपलब्ध करून दिली. माझी 2008 साली या ठिकाणी दहावी झाली होती. 2010 साली 12वी उत्तीर्ण होऊन मी नंतर BMSला ॲडमिशन घेतलं होतं. गुन्हे आयुर्वेद महाविद्यालय या ठिकाणी पदवीचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर मी स्पर्धा परीक्षेकडे वळण्याचा निर्णय घेतला. खरं तर मी स्पर्धा परीक्षेकडे का वळले, म्हणजे डॉक्टर झाल्यानंतर मी पोलीस उपअधीक्षक का झाले, हा प्रश्न मला सगळीकडे विचारला जातो. तर कुठेतरी शाळेतच या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण जो गॅदरिंगचा कार्यक्रम, विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम असतो, तर त्या ठिकाणी मला आठवत नाही कोणतं साल होतं, पण एक पोलीस अधिकारीच आपण प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले होते आणि त्यांच्याकडे बघून मला वाटलं होतं की भविष्यात आपण देखील असंच पोलीस अधिकारी व्हावं. आणि ते स्वप्न कुठेतरी उराशी बाळगून मी डॉक्टर झाल्यानंतर माझ्या स्वप्नांच्या दिशेने प्रवास सुरू केला आणि आज या ठिकाणी पोलीस उपअधीक्षक म्हणून आपल्या समोर उभी आहे. तर त्यानंतर पुण्यात अभ्यासाला गेल्यानंतर 2016 साली माझं पहिल्यांदा PSI म्हणून, पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणून सिलेक्शन झालं. परंतु मनात कुठेतरी इच्छा होती की आपण क्लास 1 पदापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, म्हणून मग मी माझा अभ्यास सुरूच ठेवला. त्यानंतर गुप्त वार्ता विभागात असिस्टंट इंटेलिजन्स ऑफिसर म्हणून मी काम केलं. त्यानंतर नायब तहसीलदार म्हणून माझी नियुक्ती झाली. पुण्यात मी 1.5 वर्ष काम केलं आणि त्यानंतर 2019च्या एक्झाममधून माझं पोलीस उपअधीक्षक म्हणून सिलेक्शन झालं आणि 2023ला मी अकॅडमी ट्रेनिंगला गेले. एक वर्ष नाशिकमध्ये ट्रेनिंग केल्यानंतर बुलढाण्यात माझं प्रोबेशनरी DYSP म्हणून कामकाज एक वर्षासाठीचं होतं आणि 2023 साली मी वर्धा जिल्ह्यामध्ये आता पुलगाव सब डिव्हिजनला पोलीस उपअधीक्षक म्हणून कार्यरत आहे. मला या ठिकाणी आत्ता सरांशी, तुपविरे सरांशी संवाद साधताना मला एक गोष्ट समजली की मुख्यमंत्री शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये आपल्या शाळेचा विभागात दुसरा नंबर आला आणि त्यासाठी आपल्याला 15 लाख बक्षीस मिळाले. ही खरंच माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्यात असं मला वाटतं. तुपविरे सरांचा एक प्रसंग सांगायचा म्हणजे माझं गाव जे आहे पाथर्डी, माझ्या मामाचं गाव आणि सरांचं गाव देखील शेवगाव आहे. आणि एके दिवशी लहानपणी आपण बसने प्रवास करत असतो. मी जेव्हा बसने गावी जात होते तेव्हा सरांची माझी पांढरीपूल या ठिकाणी भेट झाली आणि सरांनी आवर्जून माझ्या आईशी आणि माझ्याशी संवाद साधला आणि आम्हाला ब्रेकफास्ट देखील सरांनी ऑफर केला. तर मला सांगायचं आहे की एक शिक्षक म्हणून आपण त्या पलीकडे जाऊन माणुसकीच्या नात्याने, आपुलकीच्या नात्याने आपल्या विद्यार्थ्याशी जेव्हा वागतो तेव्हा तो प्रसंग आयुष्यभर आपल्या लक्षात राहतो. आणि तेच मी आता सरांशी बोलत होते, सरांना आश्चर्य वाटलं की तो प्रसंग तुमच्या लक्षात राहिला. मला खरंच खूप भारी वाटतंय. आणि आज सर मुख्याध्यापक या पदावर विराजमान आहेत. आम्हाला सरांनी एकेकाळी विज्ञान विषय शिकवलाय. माझा भाऊ देखील याच शाळेत शिकलाय. आम्हाला विज्ञानला तुपविरे सर होते, मराठीला महाजन सर होते, मेटकर सरांनी आम्हाला इंग्लिश शिकवले, डोंगरे सरांनी मराठी शिकवले, आढाव मॅडमनी विज्ञान शिकवले. माझी वर्गातली माझी खास मैत्रीण तेजश्री देशपांडे, त्यांच्या आई देखील मला या ठिकाणी दिसत आहेत. तर देशपांडे मॅडम आम्हाला संस्कृतला होत्या. ठाकूर सर होते आम्हाला. ठाकूर सरांना पाहून पण खूप आनंद झालाय. एकदा विविध गुणदर्शन कार्यक्रमात पाहुण्यांना यायला वेळ होता, तर सरांनी गाडी आली गाडी आली पळा पळा रे हे गाणं म्हटलं होतं. ते अजूनही माझ्या लक्षात आहे. माझी छोटी भाची आहे, तिला मी हे गाणं शिकवत असते आणि तिला देखील पूर्ण पाठ आहे. खरंच मला ह्या सगळ्या शिक्षकांना भेटून खूप आनंद होतोय. आम्हाला चित्रकलेला विस्पुते सर होते, त्यांची आज भेट होऊ शकली नाही, सर रिटायर झाले. महाजन सर आम्हाला मराठी शिकवायचे. महाजन सरांचा क्लास म्हणजे अगदी पिनड्रॉप सायलेन्स असायचा. विद्यार्थी कानात प्राण आणून ते कवितेचा अर्थ समजून घ्यायचे. ते ह्या सगळ्या आठवणी माझ्या जागा झाल्या. खरं तर काय बोलावं आणि काय बोलू नये असं झालंय. या शाळेचं खास वैशिष्ट्य म्हणजे आम्हाला शिक्षक अशा पद्धतीने शिकवायचे की कधी ट्युशनची गरज पडली नाही. म्हणजे 12वीपर्यंत मी कधी ट्युशन लावले नाही किंवा कॉलेजमध्ये देखील मी कधीच ट्युशन लावले नाही, कारण की सेल्फ स्टडीची एवढी सवय झाली होती. मी 11वी 12वी देखील CETचे, आमच्या वेळी CET होती, आता तरी नीट आणि बाकीच्या एक्झाम्स आहेत, तर मी CETचे देखील क्लासेस लावले नव्हते. सेल्फ स्टडी करण्यासाठी शाळेने अतिशय उत्तम पद्धतीने मार्गदर्शन केलं. आम्हाला गणिताला अडकित्ते सर होते. सरांनी एवढ्या छान पद्धतीने मार्क्स होते.
मला विद्यार्थ्यांना सांगायला आवडेल की आपण आपल्या स्वप्नांच्या दिशेने आत्तापासूनच आपलं जर ध्येय आपण निश्चित केलं तर त्या दिशेने आपला प्रवास करू शकतो. असं नाही की फक्त स्पर्धा परीक्षाच करावा, आपण बिझनेस देखील करू शकतो, खेळामध्ये करिअर करू शकतो, आणखी बरेचसे देखील मार्ग आहेत की जे आपण निवडू शकतो. फक्त तुम्ही आत्तापासून त्या दिशेने प्रवास सुरू करा. आपल्या शाळेत जे काही स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन होतं, म्हणजे जसं की आमच्या वेळी स्कॉलरशिप होती, MTS होती, NTS होती, हस्ताक्षर स्पर्धा व्हायची, चित्रकला स्पर्धा व्हायची. मी प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घ्यायचे आणि त्यातूनच कुठेतरी या स्पर्धा परीक्षांच्या दिशेने माझा प्रवास सुरू झाला. आणि हा जो आपला अभ्यास असतो स्कॉलरशिप किंवा NTS MTS, हाच अभ्यास आपल्याला जी की आपली पूर्वपरीक्षा असते, म्हणजे राज्यसेवेची पूर्वपरीक्षा असते, त्यात गणित बुद्धिमत्ता हा विषय असतो. तर हा जो शालेय कालावधीत मी अभ्यास केला तोच अभ्यास मला कुठेतरी कामी आला असं मला वाटतं. आज या ठिकाणी NCCचे विद्यार्थी उभे आहेत, तर बसलेले आहेत, तर त्यांना बघून मला सांगायचं की मी देखील कधीतरी NCCमध्ये होते आणि आम्हाला NCCला मिसाळ सर होते. हां, तर मिसाळ सर जेव्हा सुरुवातीला सिलेक्शन झालं होतं, म्हणजे त्याबद्दलचा मी किस्सा सांगते. तर सुरुवातीला माझं सिलेक्शन झालं नव्हतं आणि जेव्हा आठवड्यातून 2 दिवस NCCची प्रॅक्टिस व्हायची तेव्हा मी दरवेळी सरांकडे जायचे आणि सर मला देखील NCC यायचे, मला पण घ्या असं सरांना रिक्वेस्ट करायचे. आणि शेवटी सरांनी मला घेतलं आणि मी NCC देखील A ग्रेडने ती परीक्षा पास केली. आणि तीच कुठेतरी युनिफॉर्मची माझी आवड होती ती कंटिन्यू झाली. आणि मग मी स्पर्धा परीक्षेमध्ये एक्झाम्स अशाच दिल्या की ज्याच्यामध्ये युनिफॉर्म मिळेल. म्हणजे सुरुवातीला मी PSI झाले किंवा एक्साईज विभागात गेले किंवा गुप्तवार्ता विभागात गेले आणि आत्ता DYSP झाले. म्हणजे ह्या सगळ्या युनिफॉर्म सर्व्हिसेस आहेत की ज्याची आवड माझी शालेय जीवनातच निर्माण झाली होती. आणि मॅडम देखील आम्हाला विज्ञानला होते, मॅडमला बघून खूप आनंद होतोय. तर विद्यार्थ्यांची शाळेची वेळ होत असेल त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही. परत एकदा ज्या शाळेने मला घडवलं, ज्या शाळेच्या मार्गदर्शनामुळे मी या ठिकाणी आज उभी आहे, त्या शाळेचे मी खूप खूप आभार मानते. तुपवीर सरांचे आणि सर्व माझ्या गुरुजनांचे आभार मानून मी या ठिकाणी थांबते. तुम्हाला देखील तुमच्या आयुष्यात तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. या ठिकाणी दोन महत्वाच्या गोष्टी फक्त मॅडमच्या बोलण्यातून ज्या जाणवल्या. आपल्या विद्यालयाचे विद्यार्थी, अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उच्च पदावर काम करतायत. मॅडमने पहिला एक मुद्दा सांगितला की मी डॉक्टर झाल्यानंतर स्पर्धा परीक्षा का द्यावी असा प्रश्न अनेक ठिकाणी विचारला जातो.
डॉक्टर झाल्यानंतर शरीराचे आजार बरे होतात, जे डॉक्टर शरीराचे आजार बरे करण्याचं काम करतो, पण कुठंतरी या मातीचा गुण या विद्यालयामध्ये शिकवलेल्या शिक्षकांच्या व त्यांच्या आदर्शामधून एक गोष्ट कदाचित त्या शिकल्या असतील की शरीराचे आजार दूर करण्यापेक्षा या समाजातले आजार दूर केले, या वाईट प्रवृत्ती नष्ट करण्याचा प्रयत्न आपण जर केला तर तो खऱ्या अर्थाने आपण या भारत मातेची लेक, या सावित्रीची लेक म्हणून आपल्या आयुष्यातला महत्वाचा भाग असेल आणि म्हणून कदाचित तुम्ही या क्षेत्रामध्ये आला. आणि दुसरी गोष्ट त्यांनी बोलताना एक सांगितलं की प्रेरणा कुठून मिळाली, तो आपल्या आयुष्यात एक स्पार्क व्हावा लागतो, कुठेतरी टर्निंग पॉइंट मिळावा लागतो की या विद्यालयामध्ये असताना कुठंतरी गॅदरिंग मध्ये वार्षिक गुणगौरव सोहळ्यामध्ये कुणीतरी एक पोलीस अधिकारी आले होते आणि त्यांचं मार्गदर्शन किंवा त्यांना बघून असं वाटलं मनामध्ये की मी सुद्धा पोलीस अधिकारी व्हावं. तुमच्यासाठी महत्वाची गोष्ट काय की गॅदरिंगच्या वेळेला आपण विविध गुणदर्शन कार्यक्रम बघण्यासाठी येतो, आपल्या कुटुंबासह येतो, जेवणाच्या दिवशी सुद्धा आपण न चुकता येतो, पण नेमकं पारितोषिक वितरण सोहळा ज्या दिवशी असतो त्या दिवशी फक्त ज्यांना बक्षीस असतात तेवढीच मुलं येतात. तसं न करता आपल्या आयुष्याला कदाचित कलाटणी देणारा तो दिवस असू शकतो. मंचावर असणाऱ्या पाहुण्यांच्या मार्गदर्शनातून माझ्याही आयुष्याला एक कलाटणी मिळावी आणि वंदना मॅडम सारखं मी देखील माझ्या आयुष्यात वंदनीय व्हावं असं वाटत असेल तर खऱ्या अर्थाने त्या दिवशी सुद्धा आपण यावं आणि म्हणजे आपल्याही आयुष्याला कुठेतरी कलाटणी मिळेल. या दोन गोष्टी जरी आपण आपल्या आयुष्यामध्ये लक्षात ठेवल्यात तर खरंच तुम्ही सुद्धा एक दिवस या मंचावर येणाऱ्या पुढच्या विद्यार्थ्यांसाठी आदर्श विद्यार्थी आणि आदर्श अधिकारी किंवा तुमच्या क्षेत्रात उत्तम काम करणारे एक उत्तम व्यक्तिमत्व म्हणून याल, एवढंच या ठिकाणी मांडतो. आणि यानंतर विद्यालयाचे आदरणीय प्राचार्य तुपविहिरे सरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपला आभार व्यक्त करावा.
हा, खरं तर खूप छान असं सरांच्या बोलण्यानंतर आणि कौतुक करण्यासाठी खरं मी उभा आहे. मला आनंद वाटतो की संध्याकाळी मी जरा कामानिमित्त पुण्यालाच होतो, प्रवासात येताना सकाळी कालपासून योगेश आपले जाधव, आमचा विद्यार्थी, इंडस्ट्री आहे त्याची, योगेश दादा म्हणतो आम्ही त्याला, की आणि ते संपर्कात होते दोन्ही बहीण भावाच्या, की आपली विद्यार्थिनी आहे आणि आलेली आहे तर आपल्याला शाळेमध्ये उद्या आणलं तर चालेल म्हणून खूप आनंद. आणि मी लगेच कॉन्टॅक्ट केला आणि लगेच आमच्या या DYSP विद्यार्थिनीने आज प्रार्थनेच्या वेळेस बरोबर वेळेत आले आणि खूप आनंद वाटतोय की आतापर्यंत आमचे अनेक पदावर विद्यार्थी आहेत. आमचा शिवतरे सरांचा माजी मुख्याध्यापक अभिजित शिवतरे DYSP पहिला विद्यार्थी. आणि योगायोगाने शेवगाव माझं गाव आणि आम्ही डोंगरे सर गेलो होतो, तिथला रुबाब आम्ही बघितलेला आहे की दोनच पदं आहेत SP नंतर, की आपल्याला दोन विभाग आहेत, श्रीरामपूरला एक DYSP अधिकारी आणि शेवगाव पाथर्डीला एक आहे. त्यांच्या अंडर सगळ्या तालुक्याची PI, PI खाली PSI, PSI खाली API, म्हणजे सॉरी API, अशा अनेक नंतर पोलीस वगैरे कर्मचारी, असा मोठा ताफा ज्यांच्या नियंत्रणाखाली आहे, असा आमचा एक विद्यार्थी शिवतरे आबा DYSP झाला. आणि आम्हाला असं वाटायचं की आमची कोणीतरी या पदावर विद्यार्थिनी पण असावा. आणि मला वाटतं या वंदना कारखिले या मुलीने आपलं हे स्वप्न पूर्ण केलं, तिच्यासाठी एकदा जोरात टाळ्या झाल्या गेल्या पाहिजे. आज शाळेत आल्यावर तिचं हे होतंय, तिचा हे कमी झालाय पॉवर आजचा, पण एकदा त्या ग्राउंडवर जाऊन बघा त्यांचा काय आवाज आहे, त्या पदाची काय शान आहे. आणि मला वाटतं ती शान निर्माण होण्यासाठी असे माझे विद्यार्थी आपल्या शाळेच्या ग्राउंडवर आले पाहिजेत. आल्या आल्या आम्ही चर्चा करताना दुसरं काहीच विचारलं नाही, सर आमचे कोणकोणते शिक्षक इथे आहेत, आम्हाला यांनी असं शिकवलं, किती भरून आलं होतं सांगण्यासाठी. आणि मला तेवढंच कौतुक वाटतं आईचं की आईने सगळ्या आठवणी शाळेच्या जपून ठेवल्यात की सर मेटकर सर तुमचं इंग्रजीचं मुलगी सांगत होती, सर तुम्ही आम्हाला पांढरी फुलं, मी तर कधीच विसरलो होतो की तुम्ही मोटरसायकल अपडाऊन करायचे. या सगळ्या आठवणी घरामध्ये आपल्या शाळेच्या मला वाटतं अनेक जण अनेकाच्या कुटुंबामध्ये येतात आणि जेव्हा तुम्ही असे कुठेतरी उंच भरारी घेतात तेव्हा या आठवणी तुम्हाला खूप मोठ्या आनंद देतात. तुमच्या या सगळ्या आयुष्याच्या काही महत्वाचे क्षण आहेत ते तुम्ही फार मोठे मला वाटतं फार जपून ठेवतायत, याची परिचिती अनेक विद्यार्थी शाळेत येताना आम्हाला जाणवत आहे. तर खरोखर मला वाटतं आणखी एक आमचं स्वप्न आहे. आतापर्यंत जिल्हाधिकारी श्रीकांत सुशे पण झालंय या ठिकाणी काश्मीरमध्ये आहेत ते, परंतु अजून SP या पदासाठी आमचे विद्यार्थी आणखी कोणी झाले नाहीत माझ्या काळात किंवा मागे पण. तर मला वाटतं 3-3 वर्षाने काही झाल्यानंतर या ठिकाणी अपर अधीक्षककडे मला वाटतं प्रमोशन होतं. आणि मला वाटतं मी निश्चित आपल्या सर्व आमच्या शिक्षक संस्थेच्या वतीने ह्या दोन्ही विद्यार्थी आबा अभिजित शिवतरे आणि वंदना कारखिले टाळ्या वाजवून आपण यांना खूप शुभेच्छा देऊ की एक काळ आमची विद्यार्थिनी SP म्हणून आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी येईल. हे मला वाटतं स्वप्न फार दूर नाहीये की तू इतकी उडी मारली की BAMS करून अतिशय गणितामध्ये 100 पैकी 100 मार्क होते, किती सर होते गणिताला. आम्ही बोर्डामध्ये जे पहिली 2-3 मुलं त्याच्यामध्ये सॉरी जे विद्यार्थी येतात त्याच्यामध्ये तिचा नंबर होता. तिने BMS केलं कोरोना काळात असताना 2 पोस्ट हातामध्ये गुप्त वार्ता, मला वाटतं अतिशय पद जरी असलं तरी आज बऱ्याच गुप्त गोष्टी सक्सेससाठी तिने सांगितल्या. ही आमच्या दृष्टीने अत्यंत चांगली अभिमानाची गोष्ट आहे. नायब तहसीलदार होतं ते वरच्यावर थांबलेले नाही की MPSC करत DYSP पद मिळालं. की असा आलेख असणारे विद्यार्थी आम्हाला सर्वांसाठी शिक्षकांना तर अभिमानाची गौरवाची मान उंच करणारी तर घटना आहेच आहे, पण आमच्या विद्यार्थ्यांना फार मोठी ही प्रेरणा आहे. निश्चित आपण अतिशय व्यस्त असताना सुद्धा कुठेतरी आज मला वाटतं शेड्यूल आहे, परंतु आपण शाळेत आलात तर आपण आणि आपली आई आणि सर्व परिवार आमचा विद्यार्थी यांचा निश्चित मी विद्यालयाच्या वतीने खूप स्वागत करतो आणि आपण आल्याबद्दल आम्हाला खूप या ठिकाणी छान वाटलं. आणि असंच आम्हाला शाळेचं विद्यार्थी आणि शाळा, विद्यार्थी आणि शिक्षक, विद्यार्थी आणि माजी विद्यार्थी यांचं मला वाटतं निश्चित समन्वय व्हावं आणि याचं असलेले अनुभव, असणारा काही गोष्टी, अधिकार हे निश्चित आमच्या शाळेसाठी, माझ्या विद्यार्थ्यासाठी सतत उपयोगी पडो अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.